या व्हिडिओमध्ये सांगितलेली कथा, घटना, पात्र आणि ठिकाणं ही पूर्णपणे काल्पनिक किंवा लोककथांवर आधारित आहेत. कोणत्याही वास्तविक व्यक्ती, स्थळ किंवा घटनेशी यांचा संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी तयार केली आहे. आमचा उद्देश कोणताही अंधविश्वास पसरवणे, भीती निर्माण करणे किंवा प्रत्यक्ष घटनांबद्दल चुकीची समज निर्माण करणे नाही. हा कंटेंट 16 वर्षांवरील प्रेक्षकांसाठी योग्य आहे.
जमिनीच्या पोटात जिथे सूर्यप्रकाश कधीच पोहोचत नाही, तिथे एक भयानक सत्य दडलंय. उत्तराखंडमधील लांबी देहरच्या खाणी. 50,000 कामगारांची ती सामूहिक कबर बनली. म्हणतात की आजही त्या खाणींच्या खोल गर्तेतून 50,000 आत्म्यांचा आक्रोश ऐकू येतो. माझ्या मागील केसमध्ये आपण कुलधराच्या शापित गावातील अदृश्य भयाचा अनुभव घेतला, पण आज आपण अशा एका जागेबद्दल बोलणार आहोत जिथे मृत्यू नैसर्गिक नव्हता, तो मानवनिर्मित होता. पलीकडच्या जगाची ही सीमा अशी आहे जिथे हजारो लोकांच्या वेदनांनी ती भिंत कमकुवत केली आहे. 1990च्या दशकातील गोष्ट आहे. मुसुरीजवळच्या लांबी देहरच्या खाणींमध्ये चुनखडी काढण्याचं काम सुरू होतं, पण योग्य सुरक्षा साधनाअभावी आणि सततच्या दुर्लक्षामुळे एका पाठोपाठ एक अनेक दुर्घटना घडल्या. त्यात हजारो कामगार आतच गाडले गेले. काहींचा श्वास गुदमरला, काहीजण दबून मेले. सरकार आणि खाण मालकांनी ही गोष्ट दाबण्याचा प्रयत्न केला, पण सत्य जास्त काळ लपवता येत नाही. फक्त अपघातच नाही, तर तिथल्या कामगारांना फुफ्फुसाचे गंभीर आजार झाले, ज्याने ते हळूहळू मृत्युमुखी पडले. एका पाठोपाठ एक अशा दुर्दैवी घटनांनी ही खाण अक्षरशः मृतांची भूमी बनली. आज ती खाण बंद आहे, पण त्या कामगारांचे आत्मे आजही तिथेच अडकले आहेत. जेव्हा मी लांबी देहरच्या खाणींच्या त्या निर्जन परिसरात पोहोचलो, तेव्हा संध्याकाळचे 5 वाजले होते. तिथे एक भयान शांतता होती, पण ती शांतता हजारो वेदना लपवत होती. मी जसा एका जुन्या प्रवेशद्वारातून आत गेलो, तशी मला अचानक श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. माझ्यासोबतचा लोकल गाईड अचानक थांबला. त्याचे डोळे मोठे झाले होते. "सर, आवाज ऐकलात का?" तो दबक्या आवाजात म्हणाला. मी माझ्या व्हॉइस रेकॉर्डरमध्ये तो आवाज कैद केला. तो कोणाचा आक्रोश होता? एका कामगाराचा, ज्याचा श्वास तिथेच गुदमरला असेल? माझ्या कॅमेऱ्याने काही सेकंदांसाठी एक मानवी आकृती पकडली होती. ती अंधारात विरघळली, पण त्या क्षणासाठी मी अनुभवले की पलीकडचे जग आपल्या अगदी जवळ आहे. लांबी देहरच्या खाणी आजही मानवी लोभाची आणि त्यातून आलेल्या मृत्यूची साक्ष देत उभ्या आहेत. त्या 50,000 आत्म्यांना आजही मुक्ती मिळालेली नाही. ते आजही त्यांच्या मृत्यूच्या क्षणाचा आक्रोश करत आहेत, पलीकडच्या जगातून आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत.
पुढच्या भागात आपण अशा एका घनदाट जंगलात जाणार आहोत जिथे मृत्यूच्या वाटेवर एक बिनमुंडक्याचा मुलगा वाट पाहतोय. दव हिल, कुर्सियांग. जर तुम्हाला ही थरारक सफर आवडली असेल तर पलीकडच्या जगाला सबस्क्राईब करा. तुमच्याही आयुष्यात असा काही भयानक अनुभव आला असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी वाचतोय.
कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या रहस्यासाठी तयार रहा.